नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी आज चाललेले आहे बोरिवली साईडला पॅगोडा बघण्यासाठी. चला बघूया. आता मी इथून रिक्षा पकडले, आता बोरिवली स्टेशनला जायचं आहे. तर आता इथे स्टेशनच्या इथे आलेले आहे. आता इथून मी बोरिवली ट्रेन पकडणार आणि मग पॅगोडाला तिकडे जाणार. स्टेशनला उतरून आता मी वेस्ट साईडला इथून रिक्षा केलेली आहे. आता पुढे बोटीतून जायचं आहे. बघूया पुढचा प्रवास कसा जातो. तिकडे उंच जे टोक दिसते तो पॅगोडा आहे, तर त्या साईडला आपल्याला तिकडे बोटीतून जायचं आहे. चला बघूया. आता बोटीतून इथे उतरलेले आहे मी. तर आता पुढे पॅगोडा बघण्यासाठी थोडं चालावं लागणार आहे. चला बघूया. ही बघा पॅगोडाची फ्रंट साईड आहे. तिकडच्या साईडला एस्सेल वर्ल्ड आहे आणि इकडच्या साईडला पॅगोडा आहे. तर आता इथे तिकीट चेक करून आम्ही आता पुढे जाणार आहोत. या साईडला बघताय तर इकडे मेडिटेशन सेंटर आहे. तिकडे आतमध्ये कॅमेरा अलाउड नाही आहे. या साईडला बघताय तर हे पूर्ण असं गार्डन आहे. तिथे वेगवेगळ्या प्रकारची फुलांची झाडं लावली आहेत. त्याच्यामुळे गारवा वगैरे एवढा सुंदर वाटतो इथे की इथे बसायला सुद्धा भारी वाटतं. तुम्ही पण नक्की इकडे व्हिजिट करा.
तर हे बघताय तर इथे वेगवेगळ्या पद्धतीची शोकेसची काही वस्तू होत्या इथे आणि फोटो वगैरे होते आणि बुक्स वगैरे त्या साईडला सेक्शन आहे. इकडे आला तर नक्की ते खरेदी करा, खूपच छान आहेत वस्तू. आता आम्ही इथे जेवायला थांबलो आहे. आता थोडं जेवू आणि मग इथे रिटर्न घरी जाऊ. जेवण पण सुंदर असं होतं, पापड, लोणचं, वरण भात, भाजी वगैरे होती. मग थोडंसं खाल्लं आम्ही आणि मग तिथून निघालो. व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत भेटूच नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.